घ्या तुम्ही फोटो घ्या. तुम्ही थांबा ना.
महाराज
महाराज आले पाहिजे ना.
नाही आलं चालते. काम होणं महत्वाचं आहे.
बघ.
ठीक आहे.
घ्या तुम्ही फोटो घ्या. तुम्ही थांबा ना.
महाराज
महाराज आले पाहिजे ना.
नाही आलं चालते. काम होणं महत्वाचं आहे.
बघ.
ठीक आहे.
नमस्कार, मी उषा मिलिंद बनसोड बोलत आहे. आम्ही तेजस विहारमधून आलेलो आहे. आमच्याकडे रस्ते नाही आहे, खूप खड्डे पडलेले आहे. त्या रस्त्यावर मुरूम टाकायलासुद्धा सरपंच आमच्याकडे येत नाही आहे. आम्ही वारंवार त्यांच्याकडे जाऊन विनंती करत आहे की आमच्याकडे मुरूम टाका, पण ते मुरूम टाकायला तर दूर, यायला पण तयार नाही आहे की आमच्या रस्त्यामुळे काय प्रॉब्लेम चालू आहे. त्यांनी मोठे मोठे दगड आणून मोठी विनंती केल्यानंतर आमच्याकडे मुरुमाचे मोठे मोठे दगड आणून टाकलेले आहे. त्या र-, त्या दगडांमुळे आम्ही पायी पण जाऊ शकत नाही आहे. आम-, आमच्याकडे कोणी पेशंट असलं तर त्यांना, अम, पकडून न्यावं लागतं. जसे काही मेलेले म्हणजे लोकं जसे पकडून नेतात, म्हणजे सगळे चार लोकं मिळून असं जसं पकडून नेते तसं आम्हाला पेशंटला पकडून न्यावं लागते आणि, अ, रस्त्यापर्यंत आणून मग त्यांना गाडीमध्ये टाकावं लागते. आम्हाला आम्ही पायी जाऊ शकू, आमच्या टू व्हीलर जाऊ शकू, अशा पद्धतीचा तरी रस्ता करून द्या. म्हणजे आम्ही पण नॉर्मल नागरिक आहो या म्हणजे इथले, तर आम्हाला पण त्या सोयी देण्यात याव्या ज्या नॉर्मल लोकांना मिळते. आमची एवढीच अपेक्षा आहे की आमच्या रस्त्यांवर मुरूम आणून टाका, आमचे रस्ते व्यवस्थित झाले तर आम्ही जाऊ शकू, आमच्या मुलांना आम्ही शाळेत व्यवस्थित पोहोचवू शकू. आणि, अ, जे म-, हे आहे रस्ते आहे त्याच्यावर आम्हाला लाईट लावून देण्यात यावे. लाईटमुळे, अ, लाईट नसल्यामुळे आमच्याकडे बिबट्यांचा एवढा वावर आहे की बिबट्यांमुळे पण आम्ही एवढे त्रस्त झालेले आहे सगळे की आम्हाला चार वाजले पाच वाजले की बाहेर निघता येत नाही बिलकुल. कोणतेही महत्त्वाचे कामं असले तर चारच्या अंदर करून घ्यावं लागते. पाच वाजतापासून आमच्याकडे बिबट्या येऊन बसते. मग आम्ही कसं करायचं आणि काय करायचं याच्यासाठी आम्ही खूप लोकांकडे म्हणजे नेत्यांकडे, अधिकाऱ्यांकडे सगळीकडे जाऊन चुकलेलं आहे. आता शेवटी सार्वजनिक विभागाकडे पण गेलेलं आहे, पण आम्हाला कुठूनच मदत मिळत नाही आहे, म्हणून आम्ही त्रस्त होऊन इथे आलेलो आहे सगळे. सगळ्या पूर्ण सोयी आम्हाला, ज्या लाईट, आम्हाला बिबट्यांपासून पण सुरक्षा पाहिजे आहे आणि आमचे रस्ते पाहिजे आहे आणि आमच्याकडे पाण्याचे ला हे पण ला पाणी पण नाही आहे. आम्ही सगळं आमच्या याच्यावर करत आहे. आम्ही पण नागरिक आहो, आम नागरिक. जे आम्हाला आम नागरिकला ज्या सोयी भेटतात त्या आम्हाला भेटावे एवढीच आमची विनंती आहे.
हा जिल्हा परिषद सी ओ मॅडमला तेजस विहार म्हणून एक परिसर आहे अमरावतीच्या क्षेत्रामध्ये, त्या इतका खराब रस्ते झालेले आहे, इतके खत खतरनाक तर चिखलामध्ये जर तुम्ही चालले का शंभर टक्के तिथं कोणीही पडत आहे, सायकलही चालत नाही आहे, टू व्हीलर चालत नाही आहे, लेकराच्या शाळेत जायचे प्रॉब्लेम होऊ राहिले, घराच्या बाहेर निघायचे प्रॉब्लेम होऊ राहिले, रस्ता नाही, मुरुम नाही, काहीच नाही, इतके हाल आहे. अन्न वस्त्र निवारा ह्या तीन मूलभूत गरजा आहे, या म पूर्ण करण्यासाठी हे शासन हे फेल फेल्युअर झालं आहे. आज जर त्यांनी तिथे मुरुम टाकला नाही, रस्त्याचं काम चालू केलं नाही तर शंभर टक्के आठ दिवसात या मॅडमच्या कॅबिनमध्ये ठिय्या आंदोलन केलं जाईल.